आठ वाजून बेचाळीस मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या मनात काय भावना आहेत हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यातून दिसून आलेच आहे. बाबासाहेबांबद्दलचा आकस, चीड आणि संताप या विधानातून व्यक्त झाला आहे. भाजपा आणि अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केल्याबद्दल माफी तर मागितली नाहीच, उलट भाजपाच्या गुंडांनी मुंबई काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला केला. भाजपच्या अशा भ्याड हल्ल्यांना काँग्रेस भीक घालणार नाही. संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी भाजपाच्या गुंडशाही विरोधात काँग्रेस लढत राहणार, असं या संदर्भात प्रतिक्रिया प्रतिक्रिया देताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले. नवीन वर्षाच्या निमित्त नागपूरकरांना दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदोरा चौक मेट्रो स्टेशन नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. इंदोरा चौक मेट्रो स्टेशनला रेल्वे सुरक्षा आयुक्त यांनी या मेट्रो स्टेशन इथून प्रवासी सेवा सुरू करण्यासंबंधीचे प्रमाणपत्र महामेट्रोला प्रदान केले असून दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजतापासून मेट्रो स्टेशन नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. इंदोरा चौक मेट्रो स्टेशन इथे खापरी मेट्रो स्टेशनच्या दिशेनं जाणारी पहिली ट्रेन सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचेल आणि ऑटोमोटिव्ह चौक मेट्रो स्टेशनच्या दिशेनं जाणारी पहिली ट्रेन सायंकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी पोहोचेल. महावितरणाच्या महाल विभागाअंतर्गत नंदनवन विभागात आयोजित रक्तदान शिबिराला कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसा प्रतिसाद दिला. यात तब्बल पंचेचाळीस युनिट रक्त संकलन केलं गेलं. या शिबिरात रक्त संकलनासाठी साईनाथ ब्लड बँक यांचं विशेष सहकार्य लाभलं. सामाजिक जबाबदारी पूर्ण करण्याच्या दृष्टीने महावितरणातर्फे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उरण इथे झालेल्या बोट अपघाताचा तपास करण्यासाठी भारतीय नौदलाने विशेष चौकशी समितीची स्थापना केली आहे. गेटवे ऑफ इंडियावरून काल एलिफंटाला निघालेल्या बोटीला उरण इथं अपघात झाला आणि त्यात तेरा जण मृत्युमुखी पडले. यात नौदलाशी निगडीत चौघे जण चौघे आणि बोटीतल्या नऊ प्रवाशांचा समावेश आहे. नौदलाचे दोन कर्मचारी अद्यापही बेपत्ता असून त्यांचा शोध घेतला जात आहे. अपघातातल्या जखमीवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.